प्राथमिक आरोग्य केंद्रातील निदान किटचे रहस्य काय? निदान किट प्रकरणात आशीर्वाद कोणाचा? मुख्य कार्यपालन अधिकारी याकडे लक्ष देतील का? घोटाळा उजागर होताच कोणाचे नाव येईल पुढे? हा निदान किट पुरवठादार कोण? एकाच कंत्राटदारास पाठबळ कोणाचे? वैद्यकीय क्षेत्रातील घोटाळेबाजांची पितळ पडणार उघडे.
वर्धा जिल्ह्यातील आरोग्य विभागातील औषधी घोटाळा मुख्य कार्यपालन अधिकारी यांनी प्रत्यक्ष उघडकीस आणला. याची शाई सुकण्याआधीच प्राप्त माहितीनुसार वर्धा तालुका अंतर्गत येणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात सुद्धा असाच घोटाळा झाल्याचे कागदपत्रावरून दिसून येत आहे. वर्धा जिल्ह्यातील काही प्राथमिक उपकेंद्रावर अधिकार कक्षातील अधिकाऱ्यांचा गैरवापर करून वैद्यकीय अधिकाऱ्यांवर दबाव टाकून महागड्या दराने निदान किट पुरवल्याचे कागदपत्रावरून निष्पन्न होते. प्राथमिक आरोग्य केंद्राला निदान किटचा पुरवठा करण्याआधीच जिल्हा आरोग्य प्रशासनाकडून मंजुरी घेणे बंधनकारक असताना तेथील कार्यरत वैद्यकीय अधिकारी यांचे मागणीपत्र येऊनच निदान किटचा पुरवठा केला जात आहे. परंतु तालुक्यातील काही प्राथमिक आरोग्य केंद्रावर वैद्यकीय अधिकाऱ्यांना वित्तीय अधिकार न देता यातीलच जिल्हा आरोग्य प्रशासनातील एका महिला अधिकाऱ्याला वित्तीय स्वायत्तता प्रदान करून अनेकांनी टाकलेल्या निविदा प्रक्रियेला डावलून मनमर्जीतील एका निदान किट पुरवठा दराला हे काम बहाल करण्यात आले असे का? गेल्या 3-4 वर्षांपासून इतर पुरवठादारांनी कमी दरात निदान किटबाबत कोटेशन दिले असताना सुद्धा त्यांच्याच पुरवठादारांना सदर कंत्राट मंजूर करण्यामागे नेमका उद्देश काय, याबाबत चर्चेला उधाण आले आहे. सदर निदान किट बाबत वर्धेतील काही स्थानिक डॉक्टरांशी चर्चा केली असता उपकेंद्रातील पुरवलेले निदान किटचा दर हा स्थानिक वैद्यकीय क्षेत्रात पुरवलेल्या निदान किटमध्ये बरीच तफावत आढळून आलेली आहे. बाजार मूल्यांपेक्षा अतिरिक्त दराने ती निदान किट शासकीय उपकेंद्रात मंजूर करण्यासाठी कोणत्या अधिकाऱ्याने मलिदा लाटलाय, याबाबत चौकशी होणे आता गरजेचे आहे. तालुक्यातील अनेक प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी हे केवळ रबर स्टॅम्प म्हणून याचा वापर केला जात असल्याचे वैद्यकीय क्षेत्रात बोलल्या जात आहे. मुख्य कार्यपालन अधिकारी यांनी या प्रकरणात चौकशी केली तर निदान किटचे रहस्य उलगडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या निदान किटमधील घोटाळबाजांचे पितळ उघडे पडणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Jansangram news Wardha.